लेकीसाठी पवारांचं कायपण पवारांनी घेतली कट्टर विरोधकाची भेट पंचावन्न वर्तुळ पूर्ण शरद पवारांची काकडे कुटुंबियांसोबतची ही ऐतिहासिक भेट जवळपास पंचावन्न वर्षांनी शरद पवारांनी काकडे कुटुंबियांची भेट घेतली आहे मात्र या मागे आहे शरद पवारांचं आपल्या लेकीसाठी असलेलं प्रेम बारामती लोकसभेच्या रणांगणात यंदा पहिल्यांदाच पवार विरुद्ध पवार असा संघर्ष पाहायला मिळतोय कारण शरद पवारांची लेख म्हणजे सुप्रिया सुळेंच्या विरोधात पवारांचीच सून म्हणजे सुनेत्रा पवार उभ्या ठाकल्यात अजित पवारांचं बारामतीमधलं वर्चस्व पाहता नणंद भाऊजईमधली ही लढाई सुप्रिया सुळेंसाठी वाटते तितकी सोपी नाही म्हणूनच शरद पवार बारामती लोकसभा मतदारसंघामधल्या मत आपल्या कट्टर प्रतिस्पर्ध्यांसोबतही जुळवून घेताना दिसत आहेत कुटुंबामध्ये म्हणून त्या ठिकाणी याच्या आधी त्या कुटुंबाचे मृत्यू नंतर जे प्रमुख होते बाबाला ते गेल्याच्या नंतर सुद्धा मी त्यांच्या घरी गेलो गे होतं हे एक आणि पवार आणि काकडेंचा संघर्ष राजकारणात सर्वांनाच ठाऊक आहे काकडेंच्या संघर्षातूनच शरद पवारांचा बारामतीत राजकीय उदय झाला पवारांआधी बारामतीत काकडे कुटुंबियांचं प्रस्थ होतं मात्र शरद पवारांनी काकडे कुटुंबियांना शह देत बारामतीत आपलं राजकीय वर्चस्व प्रस्थापित केलं पवारांचे राजकारणातले प्रतिस्पर्धी अशी काकडेंची ओळख जिल्हा परिषदेपासून ते सहकारी साखर कारखाने बाजार समिती पतसंस्था अशा सर्वच ठिकाणी काकडे कुटुंबियांनी पवारांच्या विरोधात लढा दिला त्यामुळे पवार आणि काकडे एकमेकांचं तोंडही पाहत नव्हते मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गेल्या पाच वर्षापासून काकडे कुटुंबियाशी जुळवून घेतलं होतं शेतकरी कृती समितीचे नेते सतीश काकडे यांचे सुपुत्र अभिजित काकडे यांना सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदावर अजित पवार यांनी संधी दिली आता राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवारांनी नेमकी हीच बाब घेरली पक्ष बांधणीसाठी आणि विशेष करून लेकीसाठी शरद पवार बारामतीतल्या कुटुंबियांच्या भेटी घेताना शरद पवारांनी पंचवीस वर्षानंतर कट्टर विरोधक अनंतराव थोपटेंची भेट घेतली होती त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये साथ सोडलेल्या चंद्रराव तावरेंचीही भेट घेतली शाळे चालले होते अनेक पैसे एकत्र काम केले सुरपेचे लग्नाशी पाहण्याची समज व्यवस्था करायला जे आमची सरकार अतिशय त्याच्यावर व्यक्तिगत सलो दोन्ही बाजून आम्ही चरण्याचा प्रयत्न करतो तिथं राजकारण नाही बारामती लोकसभा मतदारसंघातली लढाई ही फक्त नणंद आणि भाऊजई मधली लढाई नाही तर काका आणि पुतण्याच्या राजकीय ही निवडणूक आहे काकडे कुटुंबातले सतीश काकडे अजित पवारांसोबत आहेत तेव्हा काकडे कुटुंब काय भूमिका घेणार काकडे कुटुंब शरद पवारांच्या बाजूने जाणार की अजित पवारांना साथ देणार की शरद पवारांनी घेतलेल्या भेटींचा त्यांची लेख सुप्रिया सुळेंना फायदा होणार हे येणाऱ्या निवडणुकीतच कळेल ज्यावेळी मुलांनी झी चोवीस तास बारामध्ये